बाबा, आता माझे शिक्षण पूर्ण झाले आहे. आता मला नोकरी करायची इच्छा नाही, स्वतःचा बिझनेसच सुरू करायचा आहे.
अरे पण त्याच्यासाठी मार्केटमध्ये जागा हवी.
बाबा, मलकापुरातील हार्ट ऑफ the city समजल्या जाणाऱ्या गाडगेबाबा टी पॉइंटला एक मोठे मार्केट तयार झाले आहे, त्यात ट्राय करूया ना.
हो बाबा, कृष्णा हाईटस् एकदम उत्तम.
अरे बाबा, ते कॉम्प्लेक्स अवैध असल्याचं बोलले जाते.
थांबा, तुम्हाला त्याचे फॅक्ट्स माहिती नाही असे काहीतरी बोलू नका.
पण आपण तिथल्या दुकानदारांना व कॉम्प्लेक्स ओनरला विचारू आणि मग ठरवू.
माझी दुकान सत्यम चौक, कृष्णा हाईटस् या कॉम्प्लेक्समध्ये आहे व माझ्या दुकानाचे नाव राठी कलेक्शन असून माझी माझी खरेदी झालेली आहे व मला कोणत्याही प्रकारची अडचण आलेली नाही व माझ्या राठी कलेक्शनचे नाव सातबाराच्या नोंदमध्ये झा नोंद झालेली आहे व मध्यवर्ती भागात माझी दुकान असल्यामुळे मला चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
मी गजानन पालवे. माझं कृष्णा हाईटस् या कॉम्प्लेक्समध्ये पालवे कृषी केंद्रानं या नावानं मी दुकान सुरू केलेलं आहे. याची रीतसर मला खरेदी करून मिळालेली आहे आणि रीतसर सर्व डॉक्युमेंट वगैरे कंप्लीट आहे. माझ्याकडे माझ्या नावानं इलेक्ट्रिकल बिल वगैरे सर्व आहे आणि माझं दुकान हे मध्यवर्ती असल्यामुळे मला रिस्पॉन्स वगैरे चांगला भेटला आणि कोणतीही हिच्यामध्ये कागदपत्राची वगैरे म्हणजे खरेदी वतनी वगैरे अशी जी अफवा आहे ते खोटी आहे. कारण मी ॲक्च्युली ह्या प्रोसेसमधून गेलेलो आहे. मला सर्व डॉक्युमेंटरी वगैरे जे लागते ते पूर्ण कंप्लीट सर्वांकडून मिळालेले आहे आणि ऑलरेडी दुकान माझ्या नावावरती आहे. माझ्यावरती सातबारा आहे, आटा आहे, इलेक्ट्रिकल बिल वगैरे हे माझ्या नावावरती आहे.
मलकापूर शहराच्या मध्यवर्ती संत गाडगेबाबा टी पॉईंटला आपण कृष्णा हाईटस् हे बहुमजली कमर्शियल कॉम्प्लेक्स आपण हे बांधलेलं आहे. या कॉम्प्लेक्ससाठी आपण टाऊन प्लॅनिंग विभाग व नगर परिषद व महसूल विभाग या सर्व विभागांच्या शासनाने ठरवलेल्या पूर्ण नियम व अटी पूर्ण करून आपण हे पूर्ण तरी पूर्णपणे वैध कॉम्प्लेक्स असे बांधलेले आहे. या कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला अंडरग्राऊंड पार्किंग आणि समोरसुद्धा आणि चौफेर कॉम्प्लेक्सच्या चारी बाजूला आपण पार्किंगची व्यवस्था आणि रस्ते सोडलेले आहेत. या कॉम्प्लेक्समध्ये आपण इतर सर्व सुखसुविधा म्हणजे लेडीज टॉयलेट, जेंट्स टॉयलेट आणि इतर कॉम्प्लेक्सला कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या सर्व दुकानांसाठी लागणाऱ्या सर्व सुखसुविधा दिलेल्या आहेत. या कॉम्प्लेक्समध्ये जवळपास तीस ते पस्तीस दुकाने ची खरेदी होऊन त्या दुकान त्या खरेदीदारांच्या नावाने पूर्णपणे वैधरित्या ट्रान्सफरसुद्धा झालेले आहेत. सदर कॉम्प्लेक्समधील दुकानांच्या किमती या मलकापूर च्या उद्योग परिसराच्या नुसार अगदी रिझनेबल ठेवलेल्या आहेत. जर कुणाला कॉम्प्लेक्सबद्दल काही शंका असेल किंवा काही विचारपूस करायची असेल तर त्यांनी आमच्याशी डायरेक्ट संपर्क साधावा आणि त्यांचे आम्ही पूर्णपणे समाधान करून देऊ. त्यांना काय कागदपत्र लागतील ते सुद्धा आपण त्यांना पुरवून देऊ.
आता माझे स्वप्न साकार होणार व मला मार्केटमध्ये स्वतःच्या जागेत दुकानदारी सुरू करता येणार.
चला तर मंडळी, आता चिंता नाही. व्यवसायात यशस्वी व्हायचं असेल तर कृष्णा heights.
Krishna Heights.
Krishna heights, गाडगेबाबा टी पॉइंट कॉर्नर, नूतन शाळेला लागून, बुलढाणा रोड, मलकापूर. संपर्क Pankaj Mundada, nine four zero four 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 zero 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 zero. Kishor Chandak, nine four two two one eight zero six nine one. Manoj Bhimjiyani, nine four two two one eight one four four seven. Amarseth Khatri, nine four two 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 eight four five eight one.